नमस्कार आत्ताच दिलीप भाऊने सांगितल्याप्रमाणे आपण सर्वत्र महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा त्या ठिकाणी उडालेला आहे आणि आपल्याही कोपरगाव नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्वाची समजली जाणारी ही नगरपालिकेची निवडणूक तिचाही निवडणुकीचा धुराळा या निमित्ताने उडालेला आहे परंतु आम्ही वर्षी अनेक आपल्याला ज्ञात आहे की गेल्या चार वर्ष ही नगरपालिकेची निवडणूक झालेली नव्हती चार वर्ष नगरपालिकेचा कारभार आमदार आशुतोष काळे आणि सीओ हे दोनच व्यक्ती त्या ठिकाणी कारभार करत होते खरं तर एक पूर्ण टर्म या ठिकाणी नगरपालिकेची आमदार एकट्यानीच ठरावाला कुठलंही नगरसेवकांची मेजॉरिटीची गरज नव्हती कुठलंही अडचण नव्हती आमदारांनी सांगायचं सीओ करायचं अशी एक हाती सत्ता आमदारकी असाल झेडपी पंचायत समिती असाल नगरपालिका असाल अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंत त्यांच्या हातात या ठिकाणी सत्ता असताना सुद्धा अतिशय एरमोड या ठिकाणी वासियांचा झालेला आहे निवडणुकीचा जरी धुराळा उठलेला असला तरी कोपरगावची धूळ गेल्या पाच वर्षापासून आहे तशीच रस्त्यावर आपल्याला दिसून येते आणि दुर्दैवाची बाब म्हणजे ज्यावेळेस कोणी युवक त्याच्यासाठी आंदोलन करू पाहू इच्छित तर त्यांच्याच पार्टीचे काही गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते त्यांच्यावर त्या ठिकाणी धावून जाताना आपल्याला दिसतात दडपशाही करताना दिसतात म्हणून एकंदरीत जर बघितलं तर मागची जी टर्म होती नगर सीओ आणि आमदार यांची जी काही चार वर्षाची टर्म होती किंवा ना पाच वर्षाची आधीच्याही त्यांच्या विचारांचे बरेच लोक त्या ठिकाणी होते त्यामुळं त्यामध्ये कुठलेही काम कोपरगाव वासियांचे त्या ठिकाणी झालेले नाही अतिशय वाईट परिस्थिती रस्त्यांची कामांची झालेली आहे पुढच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही या सगळ्यांवर भाष्य करूच परंतु या नगरपालिकेमध्ये आम्ही अतिशय युवा चेहरा चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत नवीन चेहरे देण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे आणि वेगवेगळ्या घटकातून प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा आपला या निमित्ताने प्रयत्न आहे पार्लिमेंटरी बोर्डमध्ये देखील सर्व समाजाचे समाजातील वेगवेगळे घटकाचे सर्व लोक समाविष्ट करून आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनाच न्याय देण्याचा या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे अतिशय उत्स्फूर्त सगळ्यांनी इंटरव्ह्यू दिलेले आहे आणि याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा विजय हा निश्चित होणार आहे त्याची सुरुवात या इंटरव्ह्यूमधून आम्हाला जाणवलेली आहे याचबरोबर जो काय कोपरगाव शहराचा वचननामा आहे त्या वचननामा बनवण्याची जबाबदारी आपल्याच शहरातील प्रसिद्ध व्यापारी आणि ज्यांना आत्ताच पुरस्कार प्राप्त झाला अशा नारायण शेठ अगरवाल यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही कमिटी बनवलेली आहे त्यामध्ये इतरही लोक समाविष्ट करून सर्वच घटकातील सर्व सदस्यांना बरोबर घेऊन सगळ्यांचे मत जाणून घेऊन तळागाळातील माणसा ते वरपर्यंत सगळ्यांचं मत घेऊन असा सर्व समावेशक एक जाहीरनामा या ठिकाणी बनवण्याचं आमचं या निमित्ताने निश्चित झालेला आहे कारण की आपण बघितलं तर एक हाती सत्ता देऊन सुद्धा कोपरगावमध्ये कुठलाही विकास त्या ठिकाणी आलेला नाही आदरणीय कोल्हेताईंच्या कारकिर्दीमध्ये आमदार असताना एक दोनच वर्ष दीड दोनच वर्ष नगरपालिकेची सत्ता त्या ठिकाणी त्यांच्या कारकिर्दीत लाभली पण तेवढ्या दीड दोन वर्षामध्ये नगरपालिकेची नवीन इमारत असाल बसस्टँड असाल वाचनालय असाल फायर फायटर सारखं महत्वाची बिल्डिंग किंवा त्याला लागणारी यंत्रसामुग्री कारण आप की आपल्याकडं माहिती की बऱ्यापैकी त्या ठिकाणी दाटीत लोकवस्ती आहे कुठली जर घटना घडली तर फायर फायटर महत्वाचे आहे पोलीस स्टेशन शहर आणि ग्रामीण हे दोन वेगळे करून ताईंच्या कालखंडामध्ये आपण घेतले असे एक ना अनेक त्या ठिकाणी नगर पंचायत समितीची इमारत जे शहराच्या वैभवात भर टाकतील अशा इमारती आपण त्या ठिकाणी केल्या आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर मागच्या आमदारांची पाच वर्षाची टर्म आणि ही टर्म यामध्ये कुठलाही ठोस दृश्य स्वरूपाचं काम आपल्याला दिसून येत नाही त्या उलट आपण जर बघितलं की काही काळात ज्यावेळेस होतं त्यावेळेस चाळीस लाख पन्नास लाखाच्या ठेवी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या होत्या परंतु आज मी तिला त्या दोन तीन लाखावर त्या ठेवी आलेल्या आहेत आपल्याच पत्रकारांच्या माध्यमातून आलेल्या बातमीमध्ये जवळपास पालिकेची देणेदारी एकवीस कोटी झालेली आहे आणि त्या ठिकाणी तीन लाख फक्त शिल्लक आहे असं पेपरला आपल्याच एका वृत्तपत्रात मला वाचण्यात आलं म्हणजे अशी ही भयानक परिस्थिती आपल्या शहरामध्ये आहे जवळपास बहात्तर किलोमीटरचे शहराचे सगळे अंतर्गत रस्ते जर आपण मोजले तर एवढा सत्तर किलोमीटरपर्यंत ते भरता आणि त्यावर गेल्या चार वर्ष आमदार आशुतोष काळेंच्या कारकिर्दीमध्ये जो काही खर्च झालेला आहे तो जवळपास वीस ते तीस कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे काही कामं प्रस्तावित आहे परंतु आपण जर हे सत्तर किलोमीटर काही गल्लीतले रस्ते सोडले तरी तीस लाखा ते पन्नास लाख रुपये किलोमीटरवर खर्च झाल्याचा आपल्याला अंदाजे आपण जर बघितलं तर असं दिसून येतं आणि त्या प्रमाणात कुठलाही रस्ता त्या ठिकाणी खड्डेमुक्त अजून झालेला नाही पेविंग ब्लॉकवर देखील काही कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे परंतु आपण जेव्हा सविस्तर बिलांची तपासणी करतो त्यामध्ये असं लक्षात येतं की अकरा हजार ते चौदा हजार रुपये ब्रासप्रमाणे त्या ठिकाणी बिलं काढण्यात आलेले आहे आपण देखील सुज्ञ नागरिक आहे आपल्या माध्यमातून मी कोपरगावच्या सगळ्याच नागरिकांना विनंती करतो की आपण कुठल्याही पेवर ब्लॉक बसवणाऱ्या कंपनी असल एजन्सी असेल यांच्याशी चर्चा करा सहा हजार ते सात हजार रुपये ब्रास फिटिंग सहित त्या ठिकाणी आपल्याला पडतं म्हणजे निम्मे पैसे जे, जे काय दोन चार कोटी जे काय खर्च झालेले असतील त्याचे निम्मे पैसे हा कुठेतरी भ्रष्टाचाराचा वास या ठिकाणी येताना दिसतो आहे आणि म्हणूनच स्वाभाविकदृष्ट्या हे पैसे कोणाचे बंगले बांधण्यात गेले का काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही भूमिगत गटारीमध्ये देखील काही कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेले आहे ज्या गटारींची ची खाली आणि गटारी वरती आहे मोठ्या प्रमाणात तुम्ही आणि डास आणि रोगराई त्याच्यामुळे पसरती आहे त्या काही गटारी आपण पुढं पुढं जसं जाऊ तसं आम्ही त्या सविस्तर आपल्याला माहिती देऊ पण त्या झाल्याच्या सहा महिन्यातच त्या ढसाळलेल्या आहे सामाजिक सभागृहाचे जवळपास कई कोटी रुपयाचे त्या ठिकाणी पत्र वाटण्यात आले त्यामध्ये स्वामी समर्थ सभामंडप असल नावी समाजाचा असल सोनार समाजाचा असल तेली समाजाचा असल परीट समाजाचा असल कुंभार समाजाचा असल चर्मगार समाजाचा असल मुस्लिम समाजाचा असल नरहरी विठ्ठल समाजाचा असल कार समाज वरार समाज इतरही काही असल परंतु आज या बातमी आणि या फोटोला जवळपास वर्ष उलंडून गेलेलं आहे परंतु कुठल्याही पद्धतीचा निधी बहुतांश लोकांना न मिळायचं या ठिकाणी आम्हाला माहिती मिळालेली आहे दोन समाजाच्या व्यतिरिक्त इतर कोणालाच अद्यापही ते पैसे मिळालेले नाही तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस ची पोस्ट आहे म्हणजे आज जवळपास एक वर्ष उलटून गेला स्वतःची आमदारकी काढून घेतली मात्र सगळ्यांना दिशाभूल करून त्या ठिकाणी अद्याप तो निधी मिळालेला नाही भूल थापांमध्ये त्या ठिकाणी सगळं राजकारण त्यांनी केलेलं आहे रस्त्याचे देखील अनेक कामांची यादी माझ्याकडे आहे ती मी आत्ता वाचून आपला वेळ घेत नाही परंतु साई सिटी भामानगर असेल पाण्याची टाकी ते काका कोयटे घरापर्यंत रस्ता अतिशय दयनीय झालेला आहे त्याचप्रमाणे वेगवेगळे रस्ते ज्याच्यामध्ये खर्च झालेला आहे परंतु त्याची निकृष्ट दर्जा त्या ठिकाणी आहे एवढंच नव्हे तर पाणी पुरवठा योजना जी आपल्या दृष्टिकोनातून म्हणजे भूमिगत गटार पेविंग ब्लॉक डांबरीकरण कॉन्क्रिटीकरण सामाजिक सभागृह हे रस्ते तर अजिबात झालेले नाही परंतु त्याचप्रमाणे आपला जो काय महत्वाचा प्रश्न आहे शहराचा पाणी प्रश्न ज्याच्यावर सव्वाशे कोटी दीडशे कोटीचा गावगावा केला आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांना तिथं नेऊन ते दाखवण्यात आलं आज मी तिला आपण जर बघितलं तर जवळपास चार वर्षात आमदारांच्या कारकिर्दीमध्ये जे काय नगरपालिकेचा कारभार चालला त्यामध्ये एकोणीस ला एकाहत्तर दिवस पाणी मिळालं वीस ला बासष्ट दिवस पाणी मिळालं एकवीस ला एकसष्ट दिवस पाणी मिळालं बावीस तेवीसला बावन्न दिवस पाणी मिळालं तेवीस ला चौऱ्याहत्तर दिवस पाणी मिळालं आणि दहा महिने उलटून गेलेले आहे पाच नंबर तळ होऊन सुद्धा आज अखेर दोन हजार एकसष्ट दिवस पाणी मिळालेलं आहे अजून दोन महिन्याचा जरी हिशोब केला तर अजून दहा बारा दिवस त्याच्यात ऍड होतील म्हणजे सव्वाशे कोटी खर्च करून सुद्धा जे काही दिवस एकसष्ट एकाहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर ते दिवस मात्र आपले तेवढेच राहिलेले आहे म्हणजे एका पद्धतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचा फायदा कुठलाही शहरवासियांना झालेला दिसत नाही हे आकडे सांगता आहे एवढंच नव्हे तर सामाजिक कार्यकर्ते संजय मंटाला यांनी जो काय प्रयत्न केला होता त्यांनी देखील त्याच्यावर मोठ्या प्रमाणात आक्षेप घेऊन की दोन वर्ष होऊन झाले तरी पण अद्याप ते पूर्ण झालेलं नाही राजेश मंटाला मी काय म्हटलं संजय केलं राजेश मंटाला आणि आपण जर खर्च बघितला नगरपालिकेचा तर जवळपास पंचावन्न लाख रुपये या ठिकाणी पाणी पुरवठा खर्च वर्षाला होतो म्हणजे एकसष्ट ते पंच्याहत्तर दिवसाच्या पलीकडे पाणी दिलं जात नाही आणि एका दिवसाचा खर्च जवळपास ऐंशी ते एक लाखापर्यंत म्हणजे नगरपालिका त्या ठिकाणी कर्मचारी असतील तुरटी ब्लिचिंग पावडर क्लोरीन मेंटेनन्स याच्यावर त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येतो आणि एक दिवस सुद्धा त्या ठिकाणी पाणी शुद्धी द्यायचं झालं तर एक लाखापर्यंत आपल्याला नगरपालिकेचा खर्च आपल्याला त्या ठिकाणी दिसून आल्याचं जाणवतं एवढंच नव्हे तर त्या व्यतिरिक्त जे काय आरोग्य असेल स्वच्छता असेल याच्या खाली आतापर्यंत जो काही आरोग्य विभागाचा खर्च आहे म्हणजे तो दरवर्षी एकोणीस ला पाच कोटी तेवीस लाख रुपये खर्च झालेला आहे वीस ला सहा कोटी एकवीस बावीस ला आठ कोटी बावीस ला आठ कोटी पन्नास लाखापर्यंत तेवीस चो चोवीसला दहा कोटीपर्यंत तो खर्च झाल्याचं दिसून येतो सार्वजनिक शौचालयाची सफाई कैक लाखामध्ये त्या ठिकाणी आहे परंतु जर आपण प्रत्यक्षात वस्तुस्थिती बघितली तर अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे सफाई कर्मचाऱ्यांचा पगार देखील जवळपास तीन चार कोटीपर्यंत त्या ठिकाणी वर्षाला होतो आहे आणि त्यांचे देखील प्रश्न अनुत्तरित आहे घनकचरा व्यवस्थापनावर दोन तीन साडेतीन कोटी त्या ठिकाणी खर्च होत आहे पावडर फिनेल कीटकनाशक झाडू पाट्या फावडे गमाले खरेदीसाठी काही लाखो रुपये खर्च होत आहे आणि त्याच्यामुळं गाड्या खरेदी व दुरुस्ती असल टँकर ट्रॉली रिपेअरिंग साठी असल औषध फवारणी असेल आपल्याला आश्चर्य वाटेल औषध फवारणीचं पन्नास लाखापर्यंत दहा लाखापासून पन्नास लाखापर्यंत खर्च त्या ठिकाणी विविध वर्षांचं दिसून येतं आणि आपल्याला कुठंच त्या ठिकाणी खर्च झाल्याचं जाणवत नाही एवढंच नव्हे तर मृत जनावरे उचलणे व वा विल्हेवाट लावण्याकरता एकशे वीस रुपये प्रति जनावरांनुसार त्या ठिकाणी टेंडर दिलेले आहे आणि त्यांनी एका महिन्यातच आम्ही आकडेवारी घेतले तर एका महिन्यात गाय वासरे आठ त्या ठिकाणी मृत जनावरांचे विल्हेवाट लावली गाढव एक्केचाळीस गाडवांची विल्हेवाट लावलेली आहे आता हे नेमकी कुत्रे एकाहत्तर आहे डुक्कर साठ आहे म्हणजे माहे फेब्रुवारी तेवीस अशा एका महिन्यामध्ये एकशे ऐंशी मृत जनावरांची विल्हेवाट लावली आणि एकवीस हजार रुपयाचं बिल त्या ठिकाणी काढलेलं आहे चाळीस गाडवं नेमकी त्या ठिकाणी कोणते होते हा खरा शोध घेण्याचा या ठिकाणी गरज आहे हे खरंच हे जर गाडवांची शोध घेतली तर आपल्याला कळेल की हे चार पायाचे नाही पाया तर दोन पायाचे गाडवं तुम्हाला आढळून येतील कारण की त्याचं जर बिल बघितलं तर जवळपास एका महिन्यात जर आपण विचार केला एकशे ऐंशी आणि जर चार महिन्याचा हिशोब केला, चार। चार। केला अंदर अंदर तर पाच ते सात हजार जनावरं महिन्याला त्या ठिकाणी चार वर्ष जर हिशोब केला आमदारांच्या कारकिर्दीमधला नगरपालिकेचा तर पाच ते सात हजार जनावर जवळपास त्या ठिकाणी मृत मृत दाखवून विल्हेवाट लावलेली आहे आणि हे काय मी हवेत बोलत नाही हे नगरपालिकेचं या ठिकाणी बिल आहे या बिलामध्ये स्पष्टपणे त्याचा उल्लेख आहे की किती रुपये किती आहे एकतीस लाख आहे किती आहे घनकचरा व्यवस्थापन प्रक्रिया आहे याच्यामध्ये पुढं सविस्तर त्यांनी दिलेलं आहे की किती रुपये त्यामध्ये हे जनावर विल्हेवाट लावण्याची दिलेले आहे नाही नाही आरोग्याचा विषय आरोग्यामध्ये आहे याच्यामध्ये म्हणजे हे काय हवेत बोलत नाही जवळपास एकवीस हजार रुपये एका महिन्याचं बिल काढलेलं आहे हे ते नगरपालिकेचा हा कागद आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की त्या पद्धतीचं त्यांनी बिल कसं का काढलेलं आहे की किती किती प्रत्येक महिन्यामध्ये जानेवारी मध्ये किती काढले हा आता त्याचाच हिशोब आहे एकशे ऐंशी जवळपास त्यांनी त्या ठिकाणी एकाच महिन्यामध्ये विल्हेवाट लावलेली आहे म्हणजे कुठंतरी सपसेल त्या ठिकाणी फेल झालेल्या आपल्याच वृत्तपत्रामध्ये या अशा बातम्या देखील आपल्याला एकीकडं झळकायला दिसतात की शहरात मूलभूत सुविधांचा अभाव आणि स्मार्ट सिटीचं स्वप्न अद्याप पूर्ण आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी जनावर रस्त्यावर आपल्याला फिरताना आजही त्या ठिकाणी सहजरित्या दिसून येत आहे एवढंच नव्हे तर कायदा सुव्यवस्था देखील आपण जर विचार केला तर त्याच्याही बाबतीत आपण जर बघितलं तर असुरक्षित गेल्या काही वर्षांपासून शहरामध्ये वाटतं आहे सामाजिक तेढ निर्माण होत आहे सामाजिक ग्रंथ त्या ठिकाणी फाडले जातात त्याचेही अद्याप कोणी सूत्रधार पकडले गेलेले नाही एवढंच नव्हे तर आपण बघितलं दोन तीन वर्षापूर्वी रेशन घोटाळा जे कोणी उघड करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर दिवसा ढवळ्या गोळीबार त्या ठिकाणी झाला ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांनी अम्ब्युलन्स मध्ये असताना त्या ठिकाणी आमदार महोदयांच्या पियेच नाम उल्लेख त्या ठिकाणी केल्याचे व्हिडिओ आपल्या सगळ्यांसमोर आहे ते झाल्यावर सुद्धा समज न देता संबंधित पी ए त्याच पद्धतीने कामकाज करत राहिले मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार टक्केवारी घेतल्याचे आरोप अनेकांनी वेळोवेळी केलेले आहे त्याचाच प्रचिती म्हणून काही दिवसांपूर्वी नवरात्रीमध्ये त्या ठिकाणी अक्षरशः दगडफेक झाली पोलिसांना मारण्याचा प्रयत्न झाला अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्या स्वयंसहाय्यकांकडं आमदारांच्या स्वयंसहाय्यकांवर दाखल झाले एक महिनाभर त्या ठिकाणी फरार होते त्याच्यानंतर आज नीतीला आमदारांचे स्व्यसहाय्यक कुठं आहे विचारलं तर त्याचं उत्तर जेलमध्ये आहे ज्या मारामारी मारामोरीमुळं घटनेमुळं त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी जुन्या गंगेमध्ये नवरात्रीमध्ये दर्शनाला जायच्या त्या भीतीपोटी त्या ठिकाणून दर्शनाला जाता आलं नाही असं शहराचं वातावरण दूषित करून जनतेला वेठीस धरण्याचं काम गेल्या चार वर्षामध्ये आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या बगलबच्चे आणि त्यांच्या नेतृत्वात कामकाज चालू असलेलं नगरपालिकेत झालेलं आहे खरं पाहिलं तर इतका मोकळीक दुसरे कोणालाही नव्हती की चार वर्ष फक्त सीओ आणि आमदार आणि ते पण सत्तेत असलेले आमदार आणि त्यामुळं सपशेल नगरपालिकेची फसवणूक शहराची फसवणूक पाच नंबर तळ करून सुद्धा एकसष्ट ते बहात्तर दिवसच पाणी ऑन रेकॉर्ड आपल्याला सगळ्यांना मिळालेला आहे तीनशे पासष्ट दिवसापैकी पाणीपट्टी मात्र सगळी संपूर्ण दिवसाची घेतली जाते आताच मगाशी नारायणच्या शेट आमच्या समोर प्रस्ताव मांडला की आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये जेवढे दिवस पाणी देऊ द्यू। तेवढ्याच दिवसाची पाणी पट्टी आकारली पाहिजे असाही विचार आपण सकारात्मक केला पाहिजे परंतु आर्थिक गाडा देखील बिघडलेला आहे नगरपालिकेचे सीओ यांचं प्रमोशन झालेलं आहे आणि प्रमोशन झालेला असतानाही प्रमोशन न घेता ते इथं थांबलेले आहे हा देखील तर खऱ्या अर्थाने संशोधनाचा भाग आहे असं मी समजतो कारण की एखादा डी वाय एस पी एस पी झाला तो निश्चितपणाने तो एस पी म्हणून त्या ठिकाणी रुजू होत असतो परंतु कुठंतरी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हे सगळे कागदपत्र आम्ही गे अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी मागणी करतो आहे परंतु मिळत नाही आहे आणि हे दडपण्याचा सुद्धा प्रयत्न होतो आहे का अशी शंका आम्हाला या निमित्ताने वाटते आहे म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आमदार आशुतोष काळे सपसेल फेल झालेले आहे स्वयंसहायकांपासून रस्त्याचे दुरावस्था आरोग्याची व्यवस्था कायदा सुव्यवस्था पाणी प्रश्न बेरोजगारी यी त्या ही मोठ्या प्रमाणात फोपवलेली आहे त्यामुळं कोपरगावची सुज्ञा जनता ही त्यांना यावेळेस नाकारणार आहे आम्ही देखील पूर्ण ताकदीनिशी आमच्या सहकारी मित्र पक्षांबरोबर या निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि हे जे काय प्रलंबित प्रश्न आहे शाश्वतरित्या हे कोपरगावचा नावलौकिक वैभव करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक उपाययोजना आम्ही त्या ठिकाणी महिला भगिनी असतील इतर आमचे घटक असतील त्यांच्यासाठी घेऊन येणार आहे हे एवढंच या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना सांगतो आणि कोपरगाव वासियांना आवाहन करतो की आपण जागे व्हा आणि यावेळेस परिवर्तनासाठी सज्ज व्हा आणि आपल्या सगळ्यांची साथ आम्हाला मिळाली हीच अपेक्षा करतो आणि थांबतो धन्यवाद आम्ही सर्वच मित्रपक्षांमध्ये चर्चा करतो आहे आर पी आय आहे शिवसेना आहे आमचे काही स्थानिक आघाडी वेळोवेळी आम्ही पूर्वी केलेल्या आहे त्या आघाडीचे जे आमचे घटक पक्षातले काही सदस्य आहे त्यांचाही विचार आम्ही घेतो आहे जे शहर विकासासाठी त्या ठिकाणी आमच्याशी आमच्या मताशी सहमत ठेवता अशा सगळ्या विचारांच्या लोकांना आम्ही सहभाग करून प्रवाद घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे आता ज्या वेळेस आघाडी युती करतो सगळ्यांचं मत घेऊन जे काय अंतिम निर्णय येईल त्याच्यावर आम्ही निर्णय घेणार आहोत या ठिकाणी बेरोजगारी खऱ्या अर्थाने शहरामध्ये जी काय बेरोजगारीचा मोठा प्रश्न झालेला आहे आज आपण बघतो गुन्हेगारी वाढण्याचं एक प्रमुख कारण बेरोजगारी देखील आहे परंतु सोळा सतरामध्ये त्या ठिकाणी स्मार्ट सिटी जी काय आपल्या कोपरगाव लगत जाहीर झाली होती शिर्डी कोपरगावच्या मध्ये ती श्रेय जाईल या भीतीने त्या ठिकाणी तिला विरोध करण्यात आला आणि जवळपास वीस पंचवीस हजार रोजगार त्या ठिकाणी डायरेक्ट इनडायरेक्ट आपल्या तालुक्यातील युवकांचे गेलेले आहे याच महापाप हे आमदारांनी केलेलं आहे हे कधीच त्यांना पुसता येणार नाही जे काय पाणी दोन हजार पाच चा समन्व्याय पाणी वाटपाचा पाप आजपर्यंत ते आपल्याला भोगावं लागतंय बाजारपेठेवर त्याचा परिणाम होतोय तशा स्वरूपाचं हे मोठा पाप खरंतर या ठिकाणी आमदार महोदयांच्या कारकिर्दीमध्ये झालेला आहे नंतरच्या काळात आम्ही सयांची मोहीम करून एम आय डी सीला त्या ठिकाणी सोनेवाडीला मंजूर झाली परंतु देखील आपल्याला आपल्या स्थानिक रोजगार मिळावं यासाठी देखील कुठलाही प्रयत्न त्या ठिकाणी केल्याचं दिसून येत नाही त्याच्यामुळे याचं देखील मोठा पाप आमदारांवर आहे सपशेल त्यांच्या जबाबदारीमध्ये ते फेल झाल्याचं आपल्याला दिसून येतं आम्ही रितसर पार्लिमेंटरीने इंटरव्ह्यू घेतले पाच ते सात जण त्यामध्ये इच्छुक होते त्यांची वेगवेगळी वेग पार्श्वभूमी तपासली गेली आमचे जे काय पक्ष संघटनेतील भूतप्रमुख शक्ती केंद्र प्रमुख किंवा पदाधिकारी असतील विविध सेलचे पदाधिकारी असतील विविध आघाड्यांचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील यांचा जन्म जाणून घेतलेला आहे मित्र पक्षाचं देखील आम्ही त्या ठिकाणी जन्म जाणून घ्यायचा आहे आणि या सगळ्या बाबी लक्षात घेता एक कोपरगावला चांगला चेहरा ज्याच्याकडे ऍडमिनिस्ट्रेशन किंवा सर्व पद्धतीने त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त कारभारासाठी जो कोणी सक्षम चेहरा आम्हाला मिळेल तो आमचा देण्याचा मानस या ठिकाणी आहे आम्ही कोणालाही या ठिकाणी लादणार नाही लोकशाही पद्धतीने आम्ही सगळ्यांचं नाव इंटरव्ह्यू आमचे झालेले आहे त्यामधून जो सक्षम उमेदवार येईल त्याला आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी देणार आहोत एक लवकरात लवकर आम्ही चेहरे जाहीर करण्याचा आमचा मानस आहे परंतु मित्र पक्ष सगळ्यांचं जन्मत जाणून घेऊन कुठंतरी तडजोडी करावं लागता काहींना समजून सांगावं लागतं या सगळे बाबी लक्षात घेता पुढच्या काही दिवसांमध्ये आम्ही हे सगळे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे त्याचप्रमाणे मी कोपरगाव वासियांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आम्ही विकासनामा जो काय बनवण्याचा ठरवलं आहे त्याकरता कोपरगावच्या सर्व नागरिकांकडून आम्ही काही अभिप्राय मागवतो आहे त्यामध्ये विजन कोपरगाव ॲट द रेट जीमेल डॉट कॉम ह्या नंबरवर या ईमेल आय डीवर आपण आपला अभिप्राय देऊ शकता असं मी या आमच्या पार्लिमेंटरी बोर्डाच्या वतीने नम्र आवाहन करतो मी पुन्हा शे एकदा सांगतो विजन कोपरगाव ॲट द रेट जीमेल डॉट कॉम या ईमेल आय डी वर आपण आपला अभिप्राय देऊ शकता आपल्याला आपलं स्वप्नातील कोपरगाव कसं पाहिजे आहे आमच्या विकास नाम्यामध्ये काय पाहिजे आहे काही सूचना असतील या आमच्या विजन कोपरगाव ऍट द रेट जीमेल डॉट कॉम या ईमेल आयडी वर द्या ज्यांच्याकडे ईमेल नसतील त्यांनी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नव्वद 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 परत नंबर सांगतोय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नव्वद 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 ह्या नंबरवर मेसेज द्वारे, व्हॉट्सअप द्वारे आपण आपला अभिप्राय त्या ठिकाणी आम्हाला कळवा जेणेकरून सर्वांगीण विचार घेऊन आम्ही तो विकासनामा समोर घेऊन येऊ शकतो धन्यवाद